महाआघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांच्या प्रचारसभेमध्ये हजारोंच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोदी सरकार आणि भाजपला निशाणा बनवल्याचे बघायला मिळाले. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल येथे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली. काँग्रेस, राष्ट्रवादी, रिपाई आणि मित्रपक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या प्रचारार्थ एरंडोल येथे ही सभा होती. या सभेमध्ये शरद पवार यांनी भाजप आणि मोदी सरकारवर निशाणा साधला. यावेळी हजारोंच्या संख्येत कार्यकर्ते आणि नागरिकांनी हजेरी लावली होती.
आज देशाच्या प्रधानमंत्री पदाची जबाबदारी नरेंद्र मोदींनी घेतल्यानंतर सबंध देशामध्ये एवढ्या लवकर परिवर्तन झालं पाहिजे हा विचार का यायला लागला? आणि त्याचं महत्वाचं कारण, हा एवढा खंडप्राय देश चालवायचा असेल तर सगळ्या घटकातल्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना विश्वास देऊन हा देश पुढे नेण्याची खबरदारी राष्ट्रप्रमुखांनी जर घेतली नाही तर या देशामध्ये लोक परिवर्तन करण्याच्यासाठी कधी वादो पडत नाही. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सत्ता हातामध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्याची कर्जमाफी आम्ही करू. काय केलं कर्जमाफी? आज देशामध्ये आत्महत्या होतात म्हणून ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला, का आत्महत्या होतात? एका आत्महत्येच्यासाठी खुनाचा खटला भरा म्हणून मागणी करणारे हे फडणवीस अकरा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी दोन वर्षात महाराष्ट्रात आत्महत्या केल्याच्या नंतर यांना कुठं काय करायचं? त्यांच्यावर कसला खटका भरायचा? त्यांना काय शिक्षा द्यायची? कोणत्या तोंडाने ते सांगणार? आणि मग गुजरातचा मुख्यमंत्री नरेंद्र मोदी असताना सुद्धा त्यांना मी सातत्यानं मदत केली होती. आणि म्हणून एक दिवशी ते बोलले की शरद पवारांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो. हे खरं नाही. माझं बोट इतकं काही खराब करून टाकू नका. तुम्ही जे काही करताय ते उद्योग आम्हाला आता काही पसंत नाही. उगाच असं माझ्या लोक उद्या लोक मला म्हणतील हे काय भानगड तुम्ही आणली देशाच्या समोर. पण ही भानगड मी आणलेली नाही, ही भानगड अशीच या ठिकाणी आलेली आहे. या गोष्टीच्या संबंधीचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि म्हणून आज या देशामध्ये या प्रकारे सबंध या वर्गाच्या दुर्लक्ष करण्याच्या संबंधीची भूमिका जे घेतात त्यांना मत मागण्याचा अधिकार आहे का नाही हा विचार तुम्ही मी सगळ्यांनी केला पाहिजे.
हेमंत पाटील, मराठी one, Jalgaon.
Marathi one digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.